मी जेव्हा माझ्या नवऱ्याची बायको करायचे ना, तर तेव्हा सतत म्हणायचो आम्ही काहीतरी सांबार वडी, कुडाची वडी, पोपट पोहे. तर मला असं एक दिवस असं झालं की आपण हे सगळं खाल्लंच नाहीये. तर मग एक दिवस मी आणि अभिजित आणि रसिका आम्ही तिघ जण गेलो आणि नागपुरी जेवण तोडलं सगळं. तर या निमित्ताने
तोडलं.
खाद्य संस्कृती आली. नुसतं ती भाषा येत नाही, नुसतं ते कॅरेक्टर येत नाही, ती तिथली संस्कृती घेऊन येतं. मग ते आपल्याला ती ती गोष्ट कळते. पण एकमेकांच्या भाषेबद्दल आपल्याला फारसा रिस्पेक्ट नाहीये. म्हणजे जरी आम्ही एका विशिष्ट जाती आणि समुदायाचे जरी असलो तरी माझी मराठी ही माझी मराठी आहे, ती वेगळी आहे त्याच्यापासनं. आणि ज्याच्यामध्ये मी तोपेन म्हणते, कोणीतरी 78 म्हणतं, कोणीतरी 78 म्हणतं, आणि मला 78 म्हणणाऱ्याचं पण रिस्पेक्ट ठेवायचा आहे त्याच वेळेला. आणि तर वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत, त्यांचं वेगवेगळं व्याकरण आहे, तर त्याला मला त्याची गोडी आहे, ती खूप छान आहे, ते गमतीशीर आहे.
आणि त्याची गोडी आहे.